सासऱ्यांनी डायरेक्ट सांगितलं की तुझा माझा काही संबंध राहणार नाही आहे, तू तुझं बघ म्हणे, आम्ही आमचं बघतो म्हणे. सांगा मग आता अजून काय राहिलं? माझा नवरा म्हणते अजून माझ्या सासऱ्यांना, हो तुम्ही असंच बोलत जा म्हणे, अजून तिला जोर येते म्हणे. म्हणजे Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर कसं आहे, मला हा विषय घ्यायचा नव्हता, परंतु काही लोक कसं घ्यायला मजबूर करतात. मागं माहीत आहे ना, मी लग्नाला गेली होती आणि माझ्या सासूबाई वारल्या. हे बघा, जन्म आणि मृत्यू कोणाच्याच हातात नाही आहे, बरोबर? तर त्याच्यामुळं सुद्धा जे लोक माझ्या रक्ताचे नाही, माझ्या नात्यात नाही, काही नाही, तरी त्या लोकांनी यूट्यूबवर व्हिडिओ टाकले होते आणि पैसे कमावले होते की बाबा हिची सासू वारली आणि ही तिथं नाचत आहे, बरोबर? तरी मी गप्प बसली, शांत बसली, कारण याच्यात माझ्या नवऱ्याची पण चूक होती. आईबापाचं तर काही करत नाही, परंतु स्टेटस लावून दिलं होतं इन्स्टाला आणि ते काही लोकांनी घेऊन मग व्हिडिओ बनवलं होतं. ओके, तिथपर्यंत ठीक आहे. तर आता मला या विषयावर बोलायचं आहे. <clears throat> सून चुकली तर त्या सुनेला सगळेजण नाव ठेवतात. ही ड्रॉइंग स्वराजने काढलेली आहे, अशी ड्रॉइंग आमच्या पूर्ण घरात काढलेली आहे. तर सून चुकली तर तिला सर्वजण नावं ठेवतात की बाबा सून सुनीनं असं केलं, सुनीने तसं केलं, बरोबर? कारण ती परक्याची असते ना, त्याच्यामुळं तिला नावं ठेवतात. परंतु स्वतःचं रक्त चुकलं त्याला कोणी बोलतही नाही आणि नवऱ्याला कोणी नावही ठेवत नाही, बरोबर ना? तर मला या विषयावर बोलायचं आहे की काही लोकांना असं वाटते मी नवऱ्याला माफ करा, म्हणजे माझ्या ज माझे चाहते पण म्हणतात मला, नवऱ्याला ताई माफ कर, नवरा तो नवराच असतो, असं तसं. आणि मी आधी पण सांगितलेलं आहे की तो जबाबदाऱ्या घ्यायला किंवा स्वतःच्या चुका मान्य करायला कधी तयारच होत नाही. त्याला असं वाटते मी जसा आहे तसा परफेक्ट आहे, मी जरी मुलांचं करत नाही तरी मी चांगलाच आहे, मी जरी बायकोची कोणती इच्छा पूर्ण करत नाही तरी मी चांगलंच आहे. माझं तर म्हणणं आहे ना बाबा, मला तू कपडा लत्ता घेऊ नको, मला तू कुठं फिरायला नेऊ नको, मी माझ्या स्वतःच्या गरजा पूर्ण करू शकते. ज्या आईबापाने आपल्याला जन्म दिला तेच आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू शकत नाही, परंतु त्यांनी आपल्याला जन्म दिला आणि एवढं तर आपल्याला सपोर्ट केला की आज आपण काही पण करू तर निर्भीडपणे करू शकतो, बरोबर? कधी कधी आपले आईबाबा आपल्या इच्छा पूर्ण नाही करू शकत, तर नवऱ्याची अपेक्षा आपण काय करतो? तर मी त्याच्याकडून ते पण अपेक्षा ठेवत नाही की बाबा तू माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर की तू मुलांसाठी कर. फक्त तू म्हणून एक नवरा म्हणून, बाप म्हणून तर व्यवस्थित राहा. मी जर तुला व्यवसाय लावून दिला होता तर तुझं चांगलं काम होतं तो व्यवसाय करणे. तुला जर मित्रांचा फोन येतो तर त्यांना सांगणं की बाबा आता माझं लग्न झालं, माझ्या मुलांचं शिक्षणाचं बघावं लागते मला, माझ्या बायकोला मला सपोर्ट करावं लागतो. नाही, त्याला ते मित्र आवश्यक होते. ठीक आहे, मी इथून सुद्धा माझ्या नवऱ्याला समजा पाठवलं होतं तर सांगितलं होतं की बाबा आईकडे लक्ष द्या, तर एवढी आईची तब्येत खराब असताना सुद्धा तो काहीच नव्हता करत. हे स्वतः त्यांच्या बाबांनी मला सांगितलेलं आहे, म्हणजे माझ्या सासऱ्यांनी, की तो काहीच करत नाही, तो झोपूनच राहतो. अक्षरशः माझ्या सासूबाईचा जीव गेला तेव्हासुद्धा माझा नवरा झोपलेला होता. हे सर्व माझ्या सासऱ्यांनीच मला सांगितलेलं आहे.
ठीक आहे. तर आता दोन तीन दिवस झाले की मी दोन तीन दिवसांनी दोन तीन दिवसांनी माझ्या सासऱ्यांना कॉल लावत असते. तर दोन तीन दिवसापासून त्यांचा कॉलच लागत नव्हता. मग मला टेन्शन आलं की बाबा माझा कॉल का लागत नाही यांना. तर ब बहुतेक त्यांच्या मोबाईलमध्ये माझा नंबर कोणीतरी ब्लॉक लिस्टमध्ये टाकलेला आहे, त्याच्यामुळे माझा नंबर लागत नाही आहे. आता मी जेव्हा भेटीला जाणार तेव्हा तो नंबर काढणार, पण परंतु नंबर कोणी टाकला असेल माझा ब्लॉक लिस्टमध्ये हा मला विचार पडलेला आहे. माझ्या नवऱ्याने टाकला की इतर कोणी टाकला, माझ्या सासऱ्यांना मोबाईलचं एवढं कळत नाही, ते बघू आता गेल्यानंतर. तर मला काल कळलं की त्यांचं डोळ्यांचं ऑपरेशन झालं, मोतियाबिंदूचं. ते तीन दिवस सावंगी मेघे हॉस्पिटल वर्ध्याला होते ॲडमिट आणि त्यांच्यासोबत कोणीच नव्हतं त्या गावातले. म्हणजे ते कॅम्प असतो ना, कॅम्पमध्ये ते काय त्या पुरुषांसोबत म्हणजे जेवढे जेवढ्या लोकांचं हे करायचं होतं ऑपरेशन, तेवढ्या लोकांनी त्यांनी त्यांनी म्हणजे गाडीत नेलं आणि ऑपरेशन करून आणलं. पण तर काल माझे सासरे घरी आले. तर काल माझे सासऱ्यांना मग मी यांना कॉल केला, म्हटलं बाबांचा कॉल का लागत नाही, मी चार पाच दिवसापासून कॉल लावत आहे, बाबा कुठं आहे? तर हे मला सांगतात की बाबा ऑपरेशनला गेले. मी म्हटलं तुम्ही कुठं आहे? तर म्हणते मी अकोल्याला आहे, म्हणजे त्यांच्या मामाकडे कुठंतरी आहेत ती. तर म्हटलं तिथं तुम्ही काय करताय? तर म्हणतात मी गाडी विक्रीचं काम करतोय. अच्छा. माझ्या सासऱ्यांना कॉन्फरन्सवर घेण्यात आलं. तर माझ्या सासऱ्यांनी मला सांगितलं की माझं ऑपरेशन डोळ्याचं झालेलं आहे असं तसं. तर मी त्यांना बोलली पण की बाबा या चार पाच दिवसासाठी म्हणजे इकडं आरामासाठी. तर ते बोलले नाही मी सध्या येणार नाही, नंतर येणार म्हणून. ठीक आहे. आणि मी म्हटलं एकटेच गेलते का? तर बाबा बोलले हो, आपलं आपल्यालाच करावं लागते बाबा, कोण आहे, मुलगा तर तिकडं जाऊन बसला आणि आपला कोण ठेका घेतला का, असं तसं ते बोलत होते. मी म्हटलं ठीक आहे या म्हटलं इकडं, आणि आता स्व नाहीतर मी येते म्हटलं तुमचं तब्येत बघायला, तर आता मी जाणारच आहे. तर आता इथं प्रश्न आहे की माझ्या मागं जबाबदारी आहे, बरोबर? मला माझे प्रमोशनचे कामं करावं लागतात, कारण मी ते जर काम केले नाही तर माझ्या मागं दोन मुलांची जबाबदारी आहे, मुलांना बघायचं आहे, आईला पण बघायचं आहे, माझ्या घर चालावं लागतं, लाईट बिल आहे, ई एम I आहे, सर्व आहे माझ्या मागं. तर मला नाही माझे कामं सोडून जाता येत, बरोबर ना? परंतु हा जर माणूस रिकामा आहे, या माणसाला जर काही कामं नव्हते, काही नव्हते, तर या माणसाचं कर्तव्य नव्हतं का जाणं, बरोबर ना? नाहीतरी आपण कमाई तर करत नाही आहे, काही आपण बायकोला पैसे देत नाही, नाही आपण बाबाला पैसे देत नाही, नाही आपण मुलांना देत नाही, बरोबर ना? तर माझे सासरे तर डायरेक्ट म्हटलं त्यांना की तू आता कुठं जाणार आहे, तू अकोटला जाणार आहे का? तर मी सांगितलं, म्हटलं बाबा मी त्या व्यक्तीला माफ करणार नाही, मी घरात घेणार नाही आहे म्हटलं, त्याच्यामुळे मी तर घरात येऊ देणार नाही आहे म्हटलं, कारण त्यांचं नेहमीच झालं म्हटलं. त्यांनी ते पण बोलले एवढं चांगलं म्हणजे तुझी बायको म्हणे तुला व्यवसाय लावून दिला तुझ्या बायकोनी, आ तू तो व्यवसाय बुडवला, तिला पण पैशाने बुडवलं म्हणे. हां, त्या मुलाचं ते तर एक चांगला चांगले आहे म्हणे की ते मुलांचं शिक्षण करते, मुलाचा दवाखाना करते, सगळं मुलांचं करते. एखाद्या बायकोनं म्हणे तुझ्या छातड्यावर पोरगं आपटून दिलं असतं की घे तुझं बा मुलगा आहे तू सांभाळ, ती सर्व करते म्हणे, तुला चांगलं राहायला काय होते म्हणे, त्या मित्रांच्या नादी लागून काय होणार आहे म्हणे. माझे बाबा म्हणे, माझ्या सासऱ्यांनी डायरेक्ट सांगितलं की तुझा माझा काही संबंध राहणार नाही आहे, तू तुझं बघ म्हणे, आम्ही आमचं बघतो म्हणे. सांगा मग आता अजून काय राहिलं. माझा नवरा म्हणते अजून माझ्या सासऱ्यांना, हो तुम्ही असंच बोलत जा म्हणे, अजून तिला जोर येते म्हणे. म्हणजे सांगा आहे का मग हा व्यक्ती खरंच की ज्याला ज्या आईबाबांनी जन्म दिला त्या आईबाबाची त्यांनी केलं नाही तर आम आमचा तो काय करणार आहे तुम्ही सांगा. हां, असा मुलगा मी तर म्हणतो असा मुलगा कोणालाच भेटू नाही, असा नवरासुद्धा कोणाला भेटू नाही आणि असा बापसुद्धा कोणाला भेटू नाही. मुलगा भेटू नये याचं कारण म्हणजे तो ना त्यांना ना आईबाबाचं केलं ना तो आई म्हणजे बाबा बाबाला पैसे देत नाही, ते माझे जेठ वगैरे जेठाणी वगैरे करते म्हणून बरं आहे. म्हणजे ना बापाचं तर बापाला पैसे देणे नाही, त्यांच्याकडे लक्ष देणे नाही, ना त्याचं ऑपरेशन झालं तर बाबा तुम्ही मी येतो तुमच्यासोबत, नाही तर मी इकडे फिरत आहे तर येतो. म्हणून म्हटलं असा मुलगा कोणालाही देऊ नये, असा नवरासुद्धा कोणाला देऊ नये. आता ही आज मी कमावते, मी माझ्या गरजा पूर्ण करू शकते, मी माझ्या आईला सांभाळू शकते, मला जेव्हा वाटलं तेव्हा मी सासऱ्यांनासुद्धा पैसे वगैरे देते, मुलांचंसुद्धा मी करत आहे, मी कमावते म्हणून ठीक आहे. आणि जर एक विचार करा, मी जर कमावलंच नाही तर माझे हाल किती बदतर असते. काय केलं असतं मी एकटीने, मुलांचं शिक्षण केलं असतं की काय केलं असतं, तुम्हीच सांगा. म्हणून म्हणतो असा नवरासुद्धा कोणाला भेटू नये की जो बायको बायकोला म्हणजे असं संकटात टाकून जातो, कर्ज करून जातो किंवा एवढं चांगलं व्यवसाय लावून दिल्यावर तो डुबून टाकतो, बरोबर ना. पण मी कधीच हरत नाही किंवा मी कधीच थकत नाही, मी प्रत्येक याच्यातून मार्ग काढते आणि मी समोर जाते. म्हणून त्या व्यक्तीला मी घरात घेत नाही. मला माहीत आहे की तो व्यक्ती सुधारूच शकत नाही. आणि मग कसं तेच ते तेच ते तमाशे केल्यापेक्षा जा बाबा तुम्ही तुमची लाईफ आजादपणे जगा. आणि असा बाप पण कोणाला भेटू नये. हां, की बाप आहे पण कशासाठी? आता तुम्ही म्हणणार की त्याला तू मापही करतं, तू त्याला घरातही घेतं, तू त्याला व्हिडिओमध्ये पण घेतं. माझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे ना, कुठं पण जायला म्हणतो म्हटलं आज.
मला
आ म्यावचं लावून देऊ? हा दोन मिनटं थांबा. हा मग सांगा काय करायचं काय असा व्यक्तीचं. शैक्षणिक कामात आता कुठं एकटं जायचं म्हटलं माझ्यासोबत स्वराज असतो आणि एकटीने दूरदूरचा प्रवास करणं सोपं नसते. त्याच्यामुळं मग लोकं पण नावं ठेवतात की बाबा एकटी फिरते, असं होते तसं होते. आणि मी कुठं बाहेर गावी गेली की माझ्या आईला टेन्शन येतं, त्याच्यामुळं तो असा फिरत असतो तर मी त्याला म्हणते बाबा चल माझ्यासोबत, कोणी माझ्या चरित्रावर डाग उठवल्यापेक्षा तूच चल माझ्यासोबत, म्हणून मी त्याला घेऊन जाते.
मला तर कळतच नाही बाबा हा माणूस कसा सुधारेल, काय होईल याचं काहीच मला कळत नाही. म्हणून म्हणतो असा नवरा, असा बाप, असा मुलगा कोणालाही भेटू नये, ज्याच्यामुळं कोणालाच सुख नाही, फक्त दुःख आहे. त्यांच्या बाबांनाही दुःख आहे की काय आपला मुलगा आहे, मुलांनाही की बाबा बाप असून सुद्धा आपण आपल्या त्या गरजा पूर्ण करत नाही, आपल्याला तो प्रेम देत नाही. आणि मला पण दुःख आहे. नवरा आहे फक्त नावासाठी आहे, बाकी त्याचं काहीच नाही. फक्त हां तेवढ्या बाबतीत तो आहे की तो मला कोणत्याही, मी कुठंही गावाला गेली किंवा मी अडचणीत आली तर तो मला पैशाचा सपोर्ट करत नाही, परंतु बाकी मला तो बाकी सगळ्या ह्याच्यात तो मला सपोर्ट करतो. परंतु मला असं वाटते की त्याने थोडंसं डोक्यात घ्यावं, त्याने थोडंसं सुधरावं की बाबा या मित्रात ह्या याच्यात काही पडलेलं नाही आहे, सगळेजण शेवटी आपल्या लाईफमध्ये जगणार आहे आणि हा माणूस शेवटी एकटाच राहणार आहे. परंतु माझ्या मुलांची लाईफ सेट झाल्यावरही मी या व्यक्तीला कधीच माफ करणार नाही. बस मला एवढंच सांगायचं होतं की जे लोक म्हणतात ना की बाबा ही चुकली, ही चुकली, मी चुकली ना ते मी मान्य पण करते, परंतु हा माणूस चुकला ना हा हा कधीच मान्य करत नाही. बरोबर. चला मग एवढंच तुम्हाला अपडेट द्यायची होती, कारण आज मी घरात आहे, घराची साफसफाई वगैरे, हे बघा देवघर वगैरे स्वच्छ करायचं आहे मला, कारण हो बेटा देते देते, कारण उद्याचा आहे गुरुवार, त्याच्यामुळं आजच घराची साफसफाई वगैरे करते, देव वगैरे स्वच्छ करते, डोकं वगैरे वॉश करून घेते, कारण उद्याचा आहे गुरुवार, मग गुरुवारी डोकं वगैरे वॉश करत नसतात, तर आजच घरातली जाळी वगैरे काढून घेते, देवघर स्वच्छ करून घेते. ओके, तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
मम्मी तेलाचा
हां तेल लावलं ना बेटा मी डोक्याला, डोकं वॉश करायचं आहे ना मला,
हा डोकं
हां डोकं वॉश करायचं आहे. बघा ड्रॉइंग आमच्या घरातली किती छान आहे.
हे पाय
हां ही ड्रॉइंग बघा कोणी काढली, कोणी काढली.
मम्मी हे मम्मी माया.
Okay bye bye.
आता आमचं पाणी तुम्ही.
म्याऊचे पाहिजे तुम्ही.